महाराष्ट्र जागतिक पातळीवर भारत देशाला विकासाच्या घौडदौडीत अग्रस्थानी ठेवणारं एक महाराज्य. निळाशार समुद्र, रुबाबदार पर्वतरांगा, त्यावर डौलानं उभे असणारे गडकिल्ले, प्राचीन शिल्पकलेचा आविष्कार असणारी लेणी आणि हिरवीगार निसर्गराजी यांनी बहरलेलं हे आपलं महाराष्ट्र राज्य. पण सर्वार्थानं निसर्गसंपन्न असणाऱ्या या महाराष्ट्राला शेती आणि शेतकऱ्यांचं हित मात्र जपता येत नाहीये. याचं जिवंत उदाहरण म्हणजे विदर्भात मोठ्या प्रमाणात होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या. तसं विदर्भ म्हटलं की डोळ्यासमोर येते ती नजर टिकत नाही तोवर दूरवर क्षितिजाला भिडलेली शेतजमीन आणि त्यात डोलणारी कापूस सोयाबीनची पिकं. पण तरीही शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतच आहेत.
गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये आपण जी शेती पद्धती स्वीकारली, आधुनिक शेती पद्धती, यामुळे रसायनांचा वापर वाढला. आणखीन महत्त्वाचं कारण म्हणजे सगळी त्याला साधनं बाहेरून घ्यावी लागतात, बियाणं बाहेरून घ्यावं लागतं, रासायनिक खत बाहेरून घ्यावं लागतं, औषधं बाहेरून घ्यावी लागतात. त्यामुळे त्याला बाजारामधून कर्ज काढावं लागतं. आणि शेती ही पावसावर असल्यामुळे लहरी हवामानामुळे जर पाऊस पाणी नाही पिकलं, नाही उगवलं की त्याचं त्याला कर्ज फेडता येत नाही आणि म्हणून कर्जबाजारीपणा वाढला आणि त्यामुळे आत्महत्येचं प्रमाण वाढलं.
आधुनिक शेती पद्धतीमुळे शेतीचं आणि शेतकऱ्यांचं नुकसान तर झालंच, पण रासायनिक खतं वापरलेल्या तसंच कीटकनाशकं फवारलेल्या अन्नधान्याच्या सेवनामुळे आरोग्यावर घातक परिणाम होऊ लागले.
जेव्हा पाऊस पडतो तर पावसाबरोबर काही रसायनं जे आहेत, रासायनिक खतं आहेत, हे जमिनीमध्ये पाण्याचे स्रोत जे असतात, म्हणजे तलाव आहेत, नद्या आहेत, तिथे जातात आणि त्या ठिकाणी जाऊन ते पाणी दूषित होतं आणि ते इतकं दूषित होतं की पाणी पिण्याला योग्य राहत नाही. कीटकनाशक जरी पिकांवरील किडींसाठी आहे तरी ते त्याचे अंश पिकांमध्ये शिल्लक राहतात, त्यामुळे ते अंश आपल्या पोटात जाऊन आपल्या अन्ना, आपले जे चरबी आहे आपल्या शरीरातली, त्यात ते विष साचत राहतं आणि त्याच्या आरोग्यात परिणाम जातात.
या सर्व दुष्टचक्रातून शेतीला आणि शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी ग्रामीण प्रश्नांविषयी संवेदनशील असलेले विदर्भातील एक ज्येष्ठ वनस्पती शास्त्रज्ञ डॉ. तारक काटे यांनी इतर ध्येयवादी शास्त्रज्ञ तसंच सामाजिक कार्यकर्त्यांना एकत्र करून धरामित्र या संस्थेची स्थापना केली.
आम्ही काय केलं, गाव पातळीवरती अभ्यास मंडळ तयार केली, शेतकरी अभ्यास मंडळ. प्रत्येक गावामध्ये वीस पंचवीस शेतकरी आम्ही असे उभे केले आणि त्यांच्या मदतीने आम्ही चळवळ पुढे नेली आणि गावामध्ये आम्ही प्रेरक तयार केले.
असे तरुण की जे शेतकरी आहेत पण त्यांना अशा प्रकारचे शेतकरी आंदोलनामध्ये किंवा चळवळीमध्ये रुची आहे आणि मग ते आपल्या गावातले जे पंधरावी शेतकरी आहेत त्यांचा गट आहे त्याची काळजी ते घेतील आणि आमच्याकडले जे तज्ज्ञ आहेत आमच्या संस्थेमधले विषयाचे ते त्यांना मार्गदर्शन करतील.
सहज आणि सुयोग्य तंत्रज्ञानाने नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर करत सात सेवाभावी संस्थांच्या सहाय्याने पश्चिम विदर्भातील चार जिल्ह्यात तब्बल चार हजार एकर जमिनीवर शाश्वत सेंद्रिय शेती तंत्राचा स्वीकार झाला.
आत्महत्या केव्हा होते? जेव्हा तो एकटा माणूस असतो, तो एकटा पडतो, पण त्यांनी सायकॉलॉजिकली तो एक दुबळा होतो म्हणून तो आत्महत्या करतो. पण हा पंचवीस तीस लोकांचा समूह आहे, तो एकमेकांना धरून आहे. या गावात कुठेही आत्महत्या झाली नाही जिथे आम्ही काम करतो.
शाश्वत सेंद्रिय शेती पद्धतीचा हा प्रकल्प राबवताना जसा इतर स्वयंसेवी संस्थांचा सहभाग होता तसे स्थानिक महिलांचे बचत गटही मोठ्या प्रमाणात जोडले गेले. पण त्या महिलांसोबत काम करत असताना त्यांच्या आरोग्याच्या अनेक तक्रारी समोर येऊ लागल्या. या तक्रारींमागचं जे मूळ कारण होतं ते आज अखंड भारतातील ग्रामीण महिलांच्या बाबतीतली एक गंभीर समस्या आहे आणि ते म्हणजे कुपोषणामुळे होणारा रक्तक्षय, पंडूरोग म्हणजेच अॅनिमिया.
आपल्या देशातल्या जवळपास बहात्तर टक्के मुलांमध्ये आणि पन्नास टक्के स्त्रियांमध्ये, वेगवेगळ्या वर्गातल्या स्त्रियांमध्ये, विशेषतः गरीब स्त्रियांमध्ये जास्त कुपोषण आहे.
ताप येता नेहमी, हातपाय गळल्यासारखे लागतात.
असं थकल्यासारखं वाटत होतं, चक्कर येत होते, कमजोरी वाटत होती.
अॅनिमिया म्हणजे रक्तक्षय. आपल्या रक्तामध्ये जे हिमोग्लोबिनचं प्रमाण आहे ते साधारणतः पुरुषामध्ये ते तेरा ते पंधरा ग्राम असते आणि स्त्रियामध्ये अकरा ते तेरा ग्राम असते. तर याचे जे प्रमाण जर का कमी झालं तर त्याला आपण रक्तक्षय म्हणतो.
इथे धरामित्र संस्थेने ग्रामीण महिलांच्या आरोग्यहिताच्या दृष्टीने दुसरं महत्त्वाचं पाऊल उचललं. या महिलांच्या रक्ताची तपासणी करण्यात आली आणि एक धक्कादायक वास्तव समोर आलं.
आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये लोहगोळ्याचा पुरवठा हा गरोदर माता आणि स्तनदा मातांना केला जातो आणि त्यासाठी आपल्याकडे जेवढ्या गरोदर माताची नोंदणी असते त्या प्रमाणात आपल्याकडे जिल्हा स्तरावरून पुरवठा होतो. त्यामुळे त्या सर्व गरोदर मातांना आणि आपण स्तनदा मातांना त्या लोहगोळ्याचा पुरवठा करतो. परंतु सर्वसामान्य जनतेसाठी नियमित पुरवठा करण्यासाठी आपल्याकडे साठा उपलब्ध असत नाही.
सरकारचा जो दृष्टिकोन होता तो गोळ्या देण्याचा होता आणि त्याचं अपयश आम्ही पाहिलेलं होतं आणि म्हणून आम्हाला वाटत होतं की आहार बदलला पाहिजे, आहारामध्ये सुधारणा झाली पाहिजे आणि आहारामध्ये खनिजांचं प्रमाण वाढलं पाहिजे आणि अशा खनि खनिजांचं की ज्याच्यामध्ये लोहाचं प्रमाण जास्त आहे. आणि याला एकच उपाय होता म्हणजे भाजीपाला त्यांना जास्त प्रमाणात त्यांच्या पोटात गेला पाहिजे.
समस्या गंभीर होती, पण धरामित्रने या समस्येवरही एक प्रभावी तोडगा काढला.
आता भाजीपाला जर पोटात जायचा तर विकत घेऊन परवडत नाही, कारण भाजीपाला इतका महाग आहे आणि हे सगळे कुटुंब गरीब आहेत. मग त्यावरचा उपाय होता घराच्या परसामध्ये, म्हणजे घराच्या पुढे जी जागा असेल किंवा मागे जागा असेल, थोडी जागा असेल का होईना, त्या भाजीपाला कसा लावता येईल. आता आव्हान असं होतं की कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त भाजीपाला कसा लावायचा आणि म्हणून मग आम्ही विशिष्ट तंत्राचा वापर केला ज्याचं नाव होतं पर्माकल्चर.
एकेकाळी पांढरं सोनं पिकवणाऱ्या यवतमाळ जिल्ह्यातल्या घाटंजी तालुक्याची परसबाग प्रकल्पासाठी निवड करण्यात आली.
इथला गौंड, कोलाम आदिवासी तसंच मागासवर्गीय समाज आपल्या परंपरा जपत निसर्गानं दिलेल्या वरदानावर गुजराण करत आहे. या तालुक्यात धरामित्र संस्थेच्या शाश्वत शेतीतंत्राचा योग्य प्रसार आणि अवलंब झाल्यानं परसबाग प्रकल्पाच्या प्रचार प्रसार मोहिमेला इथे उत्तम प्रतिसाद मिळणार यात शंकाच नव्हती.
आता हा परसातला भाजीपाला प्रकल्प राबवायचा तर त्याची नियोजनाची गरज होती. सगळ्यात पहिल्यांदा चमू बांधणं. गावात काम करणारी एखादी व्यक्ती, विशेषतः महिला, की जी प्रेरक म्हणून काम करेल, याच्यामध्ये एक शास्त्र आहे, त्यामुळे हे शास्त्र शिकवणं म्हणजे त्याच्यात प्रशिक्षणाची गरज, अशा तीन प्रकारचं काम होतं. त्यामुळे याच्यामध्ये प्रेरकाची गरज होती, प्रशिक्षण देणाऱ्याची गरज होती आणि त्यातली शास्त्रीय बाजू सांभाळणं या अंगाने पण एका शास्त्रज्ञाची गरज होती.
या गटाने गावागावांमध्ये फिरून महिलांच्या बैठका घेतल्या. कुपोषण तसंच अॅनिमियाच्या संकटातून बाहेर पडण्यासाठी परसबाग प्रकल्प किती गरजेचा आहे याची जाणीव करून दिली.
गावांमध्ये कार्यक्रम सुरू करायच्या आधी महिलांसोबत चर्चा करण्यात आली आणि महिलांचे प्रश्न समजून घेण्यात आले.
मला सगळ्यात थक्क करणारे होतं की दिवसभर श्रम करून आलेल्या बायका पण अतिशय उत्साहाने मीटिंग्समध्ये भाग घ्यायच्या. म्हणजे दिवसाच्या शेवटी थकलेल्या अवस्थेत शहरी बायकासुद्धा मला असं वाटतं असा प्रतिसाद देणार नाहीत.
या सर्व महिलांना एकत्र करून धरामित्रच्या वर्धा येथील प्रयोगशाळेत परसबाग लागवडीसंबंधीचे प्रात्यक्षिकांसह प्रशिक्षण देण्यात आलं.
पेरन करी विठ्ठल नागरधरी हो माझी शेती हाय पंढरी.
गावामध्ये प्रशिक्षण देणं अवघड आहे, कारण गावामध्ये पुष्कळ विस्कळीतपणा असतो, ते लक्ष केंद्रित करू शकत नाही. म्हणून आम्ही गावातल्या स्त्रियांना इथे आणतो, त्यांना पहिल्यांदा आम्ही थेअरी शिकवतो, काय याच्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या शिकण्यासारख्या आहेत हे पहिले समजावून सांगतो आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण त्यांना करायला लावतो. म्हणजे जमिनीवर प्रत्यक्ष त्या करतात प्रत्यक्ष, आणि त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो.
प्रात्यक्षिकासाठी जेव्हा वाफे करायला सुरुवात होते तेव्हा वाफे करताना काही सूचना त्यांना सांगितल्या आहेत की त्यांनी रस्ते असले पाहिजे, काम करण्यासाठी जागा असली पाहिजे, बसायसाठी जागा असली पाहिजे. त्यासाठी असा किल्लीचा आकार देऊन त्याला एक जागा तयार केला जाते जिथे की त्या बसून काम करतील. त्यानंतर त्याच्यावर खत टाकलं जातं जे की सूक्ष्मजीवाणूंचं अन्न म्हणून तिथे असेल. सूक्ष्मजीवाणू तिथे वाढतील आणि ते पोषक द्रव्य उपलब्ध करून देतील झाडांना, वनस्पतींना. त्याच्यानंतर त्याच्यावर बी टाकलं जातं जे की पहिले कमी उंचीच्या भाज्या जशा पालेभाज्या टाकल्या जातात, मग त्याच्यापेक्षा उंच म्हणजे फळभाज्या लागवड होते. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा उंच म्हणजे भेंडी, तूर, मक्का अशी लागवड होते. आणि दोन उंच जी झाडं असतात त्याच्यामध्ये वेलवर्गीय भाज्या लावल्या जातात. आणि मग जो बांधाचा भाग असतो तिथे सगळे कंदवर्गीय भाज्या लावल्या जातात. म्हणजे लागवड झाल्यानंतर मग त्याच्यावर आच्छादन दिलं जातं. कुठलाही प्रकारचा कचरा चालेल त्याच्यामध्ये सुकलेला असू देत किंवा हिरवा, दोन्ही प्रकारचा चालतो आणि तो आच्छादनासाठी पूर्ण ती जमीन झाकला जाते. आच्छादनाचे कारणं दोनच आहेत मुख्य, म्हणजे ओलावा टिकून ठेवण्यासाठी आणि दुसरं म्हणजे सूक्ष्मजीवाणू अंधार जेवढा जास्त असेल तेवढा जास्त कार्यक्षम असतात. खत तयार करण्यासाठी त्यांना आम्ही छोटे असे पीट्स तयार करायला सांगितले, ज्याच्यामध्ये चार काड्या रोवायच्या आहेत आणि त्याला घरी असलेलं कापड, जुनी साडी किंवा नेटलॉन त्यांनी ते बांधून घ्यायच्या त्या काड्यांच्या भोवती, असे दोन लागून ते पीट्स तयार होतात. एका पीठमध्ये भरत जायचं, कचरा टाकत जायचं, त्याच्यावर शेणपाणी मारत जायचं आणि ते भरलं की मग दुसरं भरायला सुरुवात करायची. पूर्ण भरलेलं जे पीठ असतं ते त्या खत तयार होतं आणि ते खत आपण परसबागेला देऊ शकतो. त्यानंतर मग त्याला संजीवक द्यायचं असतं, वाढीसाठी लागणारं टॉनिक आहे. एक किलो शेण, एक लिटर गोमूत्र, थोडासा एक दहा एक ग्राम गूळ टाकायचा त्याच्यामध्ये, तेवढंच पीठ असेल डाळीचं कुठल्या तर ते टाकायचं आणि वारुळाची माती टाकायची. पूर्ण माठ दहा लिटरचा भरून द्यायचा पाण्याने. चार दिवसात हे तयार होतं. मग हे संजीवक आपल्याला महिन्यातून एकदा परसबागेमध्ये द्यायचं, त्यांनी झाडाची वाढ जोमाने होईल. नंतर कीड नियंत्रणासाठी एक साधा पण एक पर्याय त्यांना शिकवण्यात येतो की ज्यामध्ये कडुलिंबाची जी पानं असतात ती गोमूत्रामध्ये भिजत घालायची, सडू द्यायची, एक पंधरा दिवस लागतात साधारणतः. सडल्यानंतर तो अर्क काढायचा त्याचा आणि अर्क दहा टक्के मिश्रण करून फवारायचा.
अॅनिमिया ही संपूर्ण ग्रामीण भारताला भेडसावणारी समस्या असल्यानं भारत सरकारच्या विज्ञान तंत्रज्ञान विभागाने तसंच मुंबईच्या सर दोराबजी टाटा ट्रस्ट या संस्थेनं परसबाग प्रकल्पाला आर्थिक बळ पुरवण्याची संपूर्ण जबाबदारी उचलली.
Sir Dorabji Tata trust and allied ट्रस्टमधलं एक ट्रस्ट आहे जमशेदजी टाटा ट्रस्ट. त्याच्या माध्यमातून आम्ही असं ठरवलं की न्यूट्रिशन किंवा पोषण या विषयाबद्दल आपण काहीतरी विशेष काम केलं पाहिजे. आम्ही चार संस्थांची यासाठी निवड केली, त्याच्यामध्ये धरामित्र संस्था ही एक होती.
आता वेळ होती परसबाग प्रकल्प प्रत्यक्षात राबवण्याची. या सर्व प्रचार प्रसार मोहिमेत सक्रिय सहभागी असलेल्या महिलांमध्ये घाटंजीतल्या शिरोली गावच्या रमानं खूप हिरिरीनं भाग घेतला होता. हे जे काही चाललंय ते आपल्या कुटुंबाच्या भल्यासाठीच आहे हे तिनं जाणलं होतं. त्याच रमाची ही कहाणी.
माझं नाव रमा महेंद्र मुन आहे आणि माझे तीन मुलं आहे आणि आम्ही दोघं जण आहे. तिन्ही मु मुलं माझे शाळेत जातात आणि आम्ही दोघं पण मजुरीला जातो. माझे पती मजुरीचा पैसा घरी येऊ देत नाही. आर्थिक परिस्थितीमुळे आम्ही शंभर रुपयाची जरी मजुरी आली तरी आम्ही करायला तयार होतो. संध्याकाळची डेली सर्व्हिस होती त्यांची दारू पिण्याची,
दारूच्या नशेमध्ये म्हणजे भक्कमच मार ठोक वगैरे, लेकराकडं लक्ष नाही, आपल्या घराकडं लक्ष नाही.
पण मी जीवाचं काही करू नाही शकले. बाहेर सुद्धा तीनही पोरायला घेऊन राहू शकले. आई वडील इथंच राहत होते, पण त्यांची कोणाचीही मदत नव्हती, सासू सासऱ्यांची सुद्धा नव्हती आणि बाकीची कोणाचीच नव्हती.
एक टाइम जेवण करायचं आणि मग तसंच कामाला जायचं, त्याच्यामुळं मग गळणपणा जास्त यायची.
रमा एक आमची खूप गळलेली बाई आणि तिची आर्थिक परिस्थिती खूप खालावलेली होती, त्यामुळे मग मी तिच्यावर सतत लक्ष ठेवायची.
द्वारकाताई नेहमी सांगायच्या, तुला बरं नाही का गं, तुझं ब्लड चेकिंग कर. मी सरकारी ग्रामीण रुग्णालयामध्ये गेली आणि तिथं ब्लड चेकिंग केलं तर माझं ब्लड सहा पॉईंट होतं.
पण मी तिला खूप हिंमत दिली आणि काही होत नाही असं सांगितलं. या बिमारीने काही आपण मरत नाही आहे.
द्वारकाताईंनी सांगितलं मला, म्हणे भाजीपाल्याचं प्रमाण जास्त वाढव.
मग तिला मी असं प्रोत्साहित केलं आणि ती म्हणाली की हो ताई, तुम्ही सांगाल तर मी अगदी ऐकेल तुमचं. तर मग असं कर, तू परसबाग लावायला सुरुवात कर.
प्रशिक्षण कार्यक्रमातील प्रात्यक्षिकांचा अवलंब करत रमानं तिच्या घराशेजारची दहा वर्ग चौरस फुटाची जमीन परसबागेसाठी तयार केली.
हे पूर्ण खडकच आहे ना आमच्या घरी, त्याच्यामुळं आम्हाला पाण्याचा खूप दुष्काळ पडतो. तर आम्ही काय केलं मग इथं खूपच माती आणून टाकली, बाहेरची बाहेरची माती आणून टाकली. त्याच्यानंतर आम्ही प्लॉट तयार केला.
धावूनिया सगळ्यांचे कामे करी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी. शेतावरती मजूर जाता जातो त्यांच्या सवे, भाकर भाजी खाऊन राखी गात से गोडवे. जात पातही कधी न पुसली मोहित प्रेमावरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी.
रमाच्या प्रबळ इच्छाशक्तीला आता अंकुर फुटू लागला. ज्या शुद्ध भावनेनं तन मन अर्पून तिनं परसबाग लावली होती, तितक्याच सकारात्मक ऊर्जेनं ती बहरली होती.
माझी परसबाग खूप फुललेली आहे आणि मला खूप आनंद झालेला आहे परसबागेचा.
रमाचं ओसाड अंगण हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या आणि इतर भाज्यांनी हिरवगार झालं होतं. गरिबीमुळे एक वेळच्या अन्नास महाग झालेलं रमाचं कुटुंब आता दोन्ही वेळेस घाम गाळून पिकवलेल्या ताज्या आणि विषमुक्त भाज्या खाऊ लागलं. अॅनिमियामुळे उडालेली रमाच्या चेहऱ्यावरची लाली पुन्हा परत आली होती.
माझ्या भाजीपाल्याचा खर्च फार कमी झालेला आहे. पालेभाज्या खाल्ल्या आणि माझं ब्लड एकदम तेरावर गेलं आहे. तेव्हापासून माझी चक्कर येणं बंद झाली आहे, मला थकवा येणं कमी झालेलं आहे आणि मला गळणपणासुद्धा कमी झालेली आहे आणि त्याच्यामुळं माझा दवाखान्याचा तरी खर्च कमी झालेला आहे.
रमाच्या आयुष्यात एक नवा सूर्योदय झाला होता. रमाच्या पतीनं ज्या दारूपायी कुटुंब वाऱ्यावर सोडलं होतं ती दारू त्यानं आता कायमची सोडली.
आपली रमा कुठंतरी जात आहे तर आपल्याला काही सुधरावं लागेल याच्यासाठी त्यांनी शपथ घेतली आहे आणि दारूचा पैसासुद्धा त्यांनी माझ्याजवळ आणून द्यायची कोशिश कर करत आहे आणि आमचा घर खर्च खूप चांगला आनंदात चालू आहे.
या सर्व भाज्यांचे पदार्थ तयार करत असताना त्यातील पौष्टिकता टिकवणंही महत्त्वाचं होतं, कारण त्याशिवाय अपेक्षित परिणाम साधता आला नसता.
त्यांना आम्ही ड्रमस्टिक्सच्या पानांच्या भाज्या, नंतर परोठे हे प्रत्यक्ष करून दाखवलं. इतर पालेभाज्या नुसतं भाजीच्या स्वरूपात नाही तर भाकरीच्या पिठात घालून त्याच्या हिरव्या भाकरी, पोळ्या, नंतर वरणात घालायचं, नंतर भातामध्ये देखील घालायचं. खरंच बायकांनी आपल्या आहारातून हे सर्व पदार्थ वापरायला सुरुवात केली आहे.
उन्हाळ्यात आम्ही भाजीपाला का नाही लावत, कारण इथं पाण्याचा खूप दुष्काळ आहे आणि हिवाळ्यात जे जे भाजीपाला होतं हे आम्ही सुकवून ठेवतो आणि मग उन्हाळ्यामध्ये खातो.
रमाप्रमाणे या परसबाग प्रकल्पाच्या प्रशिक्षण कार्यक्रमात सहभागी झालेल्या इतर महिलांनीही आपापल्या अंगणात परसबागा फुलवल्या.
द्वारकाताई आल्या, आम्हाला भा परसबागेबद्दल सांगितलं. आम्ही तेव्हापासून परसबाग सुरू केली. घरी बा परसबाग लावल्यामुळे जास्तीत जास्त पालेभाज्या खाण्यात येत आहे. आधी दवाखान्याचा खर्च खूप होता, आता काहीच नाही.
ते काकू आल्या त्या शेजारच्या, त्यानं आम्हाला सांगितलं का भाजीपाला लावायचा बा. त्यानं सांगितलं पद्धत आम्ही लावला. खाणं चालू केल्यानंतर काहीच त्रास नाही, बरं वाटतं थोडं तब्येतीला बी.
हा भाजीपाला मी माझ्या घरी लागवड केली आणि तो भाजीपाला आता रोज आमच्या घरी खायला मिळतो. केव्हा भाजीपाला गावात मिळत नव्हता, खेडं गाव आहे आमचं आणि भाजीसुद्धा खूप महाग होती. आता तो पैसासुद्धा वाचत आहे.
परसबाग प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणात आरोग्यदायी भाजीपाला पिकू लागला. अतिरिक्त पिकलेला भाजीपाला कधी इतर गरजूंना मोफत तर कधी विकला जाऊ लागला.
या जागेमध्ये कारली, पालक, टमाटे, वांगी, हिरवी मिरची, सांबार इत्यादी पिके मी घेतो आणि ते आम्ही स्वतः घरी वापरतो खाण्यासाठी. उरलेली भाजी आम्ही गावामध्ये विक्रीसाठी नेतो.
भाजीवाले आलू, वांगी, कांदे, टमाटे, कोबी, मिरची, सांबार.
या प्रकल्पातून निव्वळ आरोग्याचा दृष्टी आरोग्याच्या दृष्टीने सुधारणा झाली असं नव्हे कुटुंबाची, तर आर्थिक लाभसुद्धा कुटुंबाला व्हायला लागला.
परसबाग प्रकल्प राबवून दोन वर्षांचा काळ उलटत आला होता.
आता वेळ होती धरामित्र संस्थेनं परसबाग प्रकल्प ज्या उद्देशानं राबवला तो सफल झालाय की नाही ते तपासण्याची.
दोन वर्षानंतर पुन्हा तपासणी केली तर आमच्या असं लक्षात आलं की बहुतांशी स्त्रियामध्ये या लाल रक्तपेशींचं प्रमाण वाढलेलं दिसलं. म्हणजे अॅनिमिया जो होता तो समूळ एक तृतीयांश स्त्रियामध्ये कमी झाला. आता असं मी म्हणणार नाही की सगळ्याच्या सगळ्या स्त्रियांमधला अॅनिमिया कमी झाला, कारण अशा एक दोन वर्षामध्ये अॅनिमिया जात नाही, त्याला सतत त्या त्या भाजीपाला किंवा जी काही आपल्याला उपाययोजना आहे ती सतत करावी लागते.
सुरुवातीला सर्व परसबाग धारकांना बियाणं तसंच इतर आवश्यक गोष्टी मोफत पुरवण्यात आल्या. पण आता बियाणांचं जतन आणि पुरवठा करण्यासाठी गावातल्याच काही महिलांची नेमणूक करण्यात आली आहे.
मला एक नाही का बियाणाचा छंद होता, बिनचं गोळा करायचा, आणि मी बा बाईक महिलांना देत होती बियाण. नंतर ते गोळा करू करू अशा मी खूप पुरवठा केला. नंतर मग बायाले मग असं पाकिट पाकिट तयार केले. पाकिट मग असे पैशाने विकत द्यायला लागली. आम्ही असं वाळू घालतो आणि त्याच्या असा गोमित्र गिमित्र लावून असं आम्ही पॅकिंग करून ठेवून देतो बियाणं.
घाटंजीतल्या नऊ गावातल्या तीनशे कुटुंबांपासून सुरू केलेला हा प्रकल्प बघता बघता तीस गावातल्या जवळपास दोन हजार कुटुंबांमार्फत स्वयंप्रेरणेनं यशस्वीरित्या राबवला जातोय. या अखंड प्रक्रियेत सर दोराबजी टाटा ट्रस्ट खंबीरपणे पाठीशी उभी राहिली.
सर्व भाजीपाला जो गावामध्ये उपलब्ध झालेला आहे तो प्र-, प्रामुख्याने आहारात येणं आणि स्थानिक बाजारपेठेमध्ये उपलब्ध होणं, तर हे जे काम आहे ते निश्चितपणे या प्रकल्पाच्या माध्यमातून साध्य झालेलं आहे.
कुणी आरोग्य राखण्यासाठी, कुणी उदरभरणासाठी, तर कुणी उदरनिर्वाहासाठी आपापल्या अंगणात परसबाग फुलवत आहेत. इतकंच नव्हे तर गावातील शाळा शाळांच्या आवारातही आता परसबागांची लागवड होऊ लागली आहे.
हिरव्या भाज्या रोज खाई, हिरव्या भाज्या रोज खाई.
शाळेच्या पोषण आहारातही पौष्टिक आणि विषमुक्त भाज्यांचा समावेश होऊ लागल्यानं भावी पिढी सुदृढ तर होईलच, पण आरोग्यदक्षही होईल असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
मी या कार्यक्रमाबद्दल खूप समाधानी आहे. या कार्यक्रमाच्या मार्फत आम्ही अठराशे ते एकोणीसशे कुटुंबापर्यंत पोहोचू शकलो. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की याची राष्ट्रीय पातळीवर दखल घेण्यात आलेली आहे. हिंदू हे दैनिक जे आहे, राष्ट्रीय दैनिक आहे, याच्यावर याची स्टोरी आलेली आहे. जसं डाऊन टू अर्थ नावाचं जे पाक्षिक आहे, अतिशय महत्त्वाचं पाक्षिक आहे, त्यांनीसुद्धा याच्यावर एक कव्हर स्टोरी केलेली आहे. मी असा विचार करतो आहे की याच्या पुढे आपल्या आमच्या भागातल्या किंवा देशातल्या इतरही भागातल्या ज्या स्वयंसेवी संस्था आहेत त्यांच्यापर्यंत हे आमचं आमचा जो अनुभव आहे तो न्यायचा, सरकारी यंत्रणेमार्फत हा कार्यक्रम राबवला जाणं, या दृष्टीने माझी माझ्या संस्थेची वाटचाल राहील असं मी नमूद करू इच्छितो.